अशा प्रकारचा उद्घोष करत 1993मध्ये नंदकुमार साहेबांनी महाराष्ट्रात हा प्रकल्प याच्यापूर्वी राबवलेला आहे. 1992मध्ये अमरावती सीओ साहेब असताना या प्रकल्पानं महाराष्ट्रात क्रांती घडवून आणली होती. मी त्याचा एक वर्धा जिल्ह्याचा शिक्षक म्हणून साक्षीदार आहे सर. आज 34 वर्षानंतर पुन्हा आपण आनंददायी शिक्षण प्रकल्पाकडे पुन्हा एकदा नव्या वाटेने नव्या वाटा चोखाळत आहोत. शिक्षणाची, आनंददायी शिक्षणाची संकल्पना मांडतानाच प्रोफेसर यशपाल साहेबांनी मांडलेल्या गोष्टीचाही बालकेंद्रित अभ्यासक्रमाचा, विद्यार्थी केंद्रित अभ्यासक्रमाचा आपण विचार त्या काळात केला. त्यानंतर इतके उपक्रम झाले. आपल्याकडे उपक्रमाला काही कमी नाही सर, पण तो उपक्रम काही वर्ष चालल्यावर, त्याचं अनुधावन झाल्यावर त्याच्यात किती सक्सेस झाला, काय लॅक्युना राहिला, हा शोधला गेला नाही. आणि माझ्या 32 वर्षाच्या नोकरीमध्ये सर जवळपास 28 उपक्रम राबविले गेले. उपक्रमाची वारंवारिता, त्याचं इव्हॅल्युएशन आपण काय करतो? स्मार्ट पीटी झाले, क्षमताधिष्ठित अभ्यासक्रम झाल्या, 85-85, 90-90, 95-95 सर्व उपक्रम झाले. परंतु एखाद्या उपक्रमाची यश फलनिष्पत्ती काय याचा विचारून लॅकुना शोधून पुढचे कारण घेतल्या गेले नाही. मधातच कार्यक्रमाला ब्रेक पडला आणि या 34 वर्षानंतर पुन्हा आपण आनंददायी शिक्षण पद्धतीकडे पुन्हा आलेलो आहे, नया आयाम नया विचार घेऊन. सर, कोणत्याही संघटनेचा, शिक्षकाचा शैक्षणिक गुणवत्ता विकासाला विरोध असण्याचं कारण नाही, ती आमची कर्तव्यच नव्हे तर जबाबदारी आहे. परंतु यासोबतच तालुका स्तरावर वेगळे उपक्रम, जिल्हा स्तरावर वेगळे उपक्रम, विभागीय आयुक्तांचे उपक्रम, ही उपक्रमाची वारंवारिता थांबवली पाहिजे आणि एकच विद्यार्थी घडवण्याचा महाराष्ट्रातला एकच उपक्रम चांद्यापासून बांद्यापर्यंत राबवला गेला पाहिजे सर. आज विदर्भात वेगळे उपक्रम सुरू आहे. मध्यंतरी गुणवत्ता नैदानिक चाचण्या आल्या, तो एक चांगला सुमित मलिक साहेबांचा उपक्रम होता. यासोबतच आपण गुणवत्ता चाचण्या 10-10 मार्काच्या घेत होतो आणि विद्यार्थी कुठे कमजोर आहे पाहतो. आज ते सर्व थांबलं. आता फक्त रेकॉर्ड भरा, गुणवत्ता दुय्यम झाली, रेकॉर्ड भरण्यातच जास्त वेळ चालला साहेब. आणि त्याचाही कुठेतरी विचार झाला पाहिजे. शैक्षणिक गुणवत्ता विकास कार्यक्रमाचा विचार करतानाच एका शिक्षकाला तीन तीन चार चार वर्ग शिकवावं लागते, याचाही विचार झाला पाहिजे. तो गुणवत्ता कशी ती एक वर्ग एक शिक्षक तीन वर्ग, मुख्याध्यापकही त्या जबाबदारी. अशा परिस्थितीत कंत्राटी पद्धती बंद करून नियमित शिक्षकाच्या माध्यमातून हे कामं केले पाहिजे आणि ऑनलाईनच्या कामाचा ससेमिरा, माहितीचा हव्यास थांबला पाहिजे. आठवड्यातून एकच दिवस माहिती मागवल अशा प्रकारचा काहीतरी निर्णय घेतला गेले पाहिजे. शालेय अध्यापन सुरू असताना सुद्धा मधातच पिरियड ट्रेनिंग येऊन जातं कोणातरी डाएटचं. वर्ग अध्यापन थांबवा आणि प्रशिक्षणात सहभागी व्हा. या गोष्टी शिक्षणातल्या अडसर आहे. आमची जबाबदारी, मधल्या काळात काही चुका आमच्या झाल्या, आम्ही खुल्या दिलानं मान्य करतो. आम्ही वाहवत गेलो, अनेक गोष्टी आमच्याही चुका आहे, परंतु याला घटक यंत्रणाही आहे. शाळेत येताना आलेला पर्यवेक्षी यंत्रणेतला अधिकारी लॅकुना शोधतो, काळा चष्मा घालून येतो. जर अर्धा ग्लास रिकामा आहे, अर्धा ग्लास भरला आहे, आमच्या अर्धा ग्लास भरलेला अर्धा ग्लास पूर्ण कसा भरेल याच्याकडे लक्ष गेलं पाहिजे. तो लॅकुना आमचा दूर केला पाहिजे. आमच्यावर शाबासकी दिली पाहिजे, चुकलं तर आम्हाला चुकलं म्हटलं पाहिजे. सोबतच सर, क्रीडेसारखा विषय दुर्लक्षित राहिला सर. आपण तालुका, काही काही जिल्ह्यामध्ये तालुकास्तरीय, केंद्रस्तरीय क्रीडा स्पर्धा होतात, काही जिल्ह्यात होत नाही. काही जिल्ह्यात जिल्हा परिषदच्या क्रीडा स्पर्धा होतात, पण विभागीय स्पर्धा, राज्य स्पर्धा जिल्हा परिषदच्या विद्यार्थ्यांना स्वतंत्र स्थान मिळत नाही. जसं केंद्रीय शाळा, नवोदय शाळा या प्रकारच्या स्पर्धा घेतात, तशा जिल्हा परिषदच्या शाळांच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा क्रीडा स्पर्धा असल्या पाहिजे. आणि सर, एक महत्त्वाचा भाग असा, शालेय पोषण आहाराच्या बद्दल आम्ही फार त्रासून गेलेलो आहे. कारण आता जे वर्धा जिल्ह्यात घटना घडली, यवतमाळमध्ये घटना घडली सर, 6 महिन्याचा आहार एकदम टाकला जातो किंवा तेल जुनं टाकलं जातं. जुलै महिन्यात पुण्यात तयार झालेलं तेल जुलै महिन्यातच वर्ध्यात येतं, असं कसं होऊ शकतं? जुलैच्या 9 तारखेला तुमच्या आदेशात स्पष्ट म्हटलं आहे का 6 महिने कालावधी असला पाहिजे, परंतु जुलै महिन्यात जे मॅन्युफॅक्चर झालं ते 2 जुलैलाच वर्ध्यात पोहोचतं. म्हणजे खरोखर कधी कोण्या महिन्यात तयार झाले असेल तर स्टॅम्प सुद्धा खोटे आहे आणि मग ते कालांतराने ती मुदत संपते. याचा विचार आमच्यावरचे काही कामं दूर करताना झाला पाहिजे सर. आणि जे आमचे सेवाविषयक आणि आर्थिक प्रश्न आहे याच्याबद्दल निश्चितपणे विचार झाला पाहिजे. आज ती वेळ नाही आहे, परंतु गुणवत्ता विकासाच्या दृष्टीने कार्यक्रम आपण राबताना शालेय पोषण आहार, आमच्या वेगळ्या योजना, आमच्याकडे लागलेल्या ऑनलाईन कामाच्या जबाबदाऱ्या याचा पुनर्विचार व्हावा याच्याबद्दल. आणि पाठ्यपुस्तक, एकात्मिक पाठ्यपुस्तक आपण काढलं दप्तराचं ओझं कमी होण्यासाठी, परंतु चुकत आहे सर कुठेतरी. या एकात्मिक पाठ्यपुस्तकामध्ये मराठीचा पाठ्यक्रम पुढे जातो, इंग्रजीचा मागे राहिलो. त्याच्यामुळे भाग एकही शाळेत लागते, भाग दोन्ही शाळेत लागते, दप्तराचं ओझं वाढत आहे. एकात्मिक पाठ्यपुस्तकावर पुनर्विचार झाला पाहिजे आणि या पद्धतीनं आपण एक नवीन पायंडा घेऊन नवीन स्वरूपात समोर जाऊ आणि महाराष्ट्रातील शिक्षणाची गुणवत्ता वाढेल यासाठी आम्ही प्रतिबद्ध आहोत. धन्यवाद सर.